नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे अंडा मसाला. तर अंडा मसाला बनवण्यासाठी बघा इथं आपण साहित्य घेतलेलं आहे. 4 अंडी इथं आपण उकडून घेतलेली आहे. उकडून ह्याची वरची आपण टरफलं काढून व्यवस्थित करून ठेवलेली आहे. त्यानंतर इथं आपण चार मोठे मोठे कांदे ते असे बारीक एकदम असे कापून घेतलेले आहेत. इथं आपण 3 टोमॅटो आहेत मध्यम साईजचे, त्याची आपण इथं प्युरी बनवून घेतलेली आहे. आपल्याला कोथिंबीर लागणार आहे इथं. त्यानंतर आलं लसूण पेस्ट लागणार आहे 1 चमचा, पाव चमचा हळद लागणार आहे. आपण 1 ते 1.5 चमचा इथं टोमॅटो सॉस घेतलेला आहे. त्यानंतर लाल मिरची पावडर घेतली 1 चमचा, 1 चमचा इथं आपण गरम मसाला घेतलाय, 1 चमचा इथं आपण कांदा मसाला घेतलाय, 1 चमचा इथं आपण धना पावडर घेतली. चवीनुसार मीठ लागणार आहे, थोडंसं आपल्याला इथं बटर लागणार आहे. त्यानंतर आपल्याला तेल लागणार आपल्याला त्याला फोडणीसाठी आणि पाणी.
तर इथं बघू शकता तुम्ही आपली जी अंडी आहे ती बॉईल केलेली, त्याला अशा आपण तिरक्या मस्त अशा 3-3 खालून वरून दोन्ही साईडनी रेषा मारून घेतलेल्या आहेत, जे जे करून आपला जो मसाला आहे तो आतपर्यंत छान असा आपल्या अंड्यामध्ये लागला जाईल. तर इथं बघू शकता तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही ह्याला चिरा पाडून घ्या. तर इथं चिरा पाडून झाल्यात, कढई आपली छान तापलेली आहे. आता कढईमध्ये अगदी थोडंसं म्हणजे अगदी नाश्त्याचे 2 ते 3 चमचे आपण इथं तेल टाकले. त्या तेलावर आपण अंडी येते आपण फ्राय करायला टाकूया. तर अंडी आपली टाकून झालेली आहेत. आता फक्त अशी अंडी येते आपल्याला कढईमध्ये पकडीच्या साहाय्याने आपण कढई धरून असं गोल गोल फिरून घेतली. तर इथं बघा आता वरून आपण ह्याला मसाले टाकू. हळद पावडर टाकली आपण, लाल तिखट टाकले तिथं आपण, त्यानंतर धना पावडर थोडीशी टाकली आपण. सगळे मसाले ते आपण एक एक चिमूट असे टाकलेले आहेत. वरून थोडंसं चवीनुसार मीठ आणि फक्त ह्याला न हात लावता आपल्याला असे गोल गोल असे फिरवलं की छान असा मसाला आपला अंड्यांना लागला जातो. अगदी आतपर्यंत मस्त मसाला लागला जातो बघा. त्यानंतर वरून थोडीशी आपण इथं कोथिंबीर टाकली आणि पुन्हा एकदा अंडी आपण गरगर फिरवून घेतली. अंडी आपली छान फ्राय झालीत. कढई बाजूला ठेवूया आपण. दुसरी कढई आपण इथे घेतली. लोखंडी कढईमध्ये आपण अंडा मसाला बनवतोय. तर तेल टाकले, 2 पळ्या भरून आपण तेल टाकले, थोडं जास्तीचं तेल टाकले. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा येतो आपण तेलावर टाकून घेतलेला आहे. तर कांदा आपण छान असा परतून घेऊया. कांदा जरा 1-2 मिनटं परतला की थोडी मध्ये तेलाची जागा करून त्यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकली आपण. आलं लसूण पेस्ट चांगली छान अशी आपल्याला कांद्यामध्ये परतून घ्यायची.
तर इथं बघू शकता 3 मिनटं झाले, छान आपला कांदा आहे तो मस्त परतलेला आहे. आता त्यामध्ये आपण जी टोमॅटोची प्युरी करून ठेवली ती आपण ह्याच्यामध्ये मिक्स केली. प्युरी कांद्यामध्ये छान असे मिक्स करून घ्यायची. चांगली 5-6 मिनटं मस्त आपल्या प्युरीला तेल सुटेपर्यंत आपल्याला ही छान अशी परतून घ्यायची. त्यामध्ये टाकू आपण 2 चमचे टोमॅटो सॉस. जरा टोमॅटो सॉसने आपल्या ज्या ग्रेव्ही आहे त्याला कलर सुंदर येतो, त्यामुळे मी इथे टोमॅटो सॉस वापरला आहे. वरून टाकू थोडीशी हळद, लाल तिखट, गरम मसाला, कांदा मसाला, धना पावडर. आता सगळे मसाले छान असे टाकून झालेत. पूर्ण आपल्या ह्या ग्रेव्हीमध्ये हे मसाले छान असे मिक्स करून ग्रेव्ही तेल सुटेपर्यंत आपल्याला ही परतून घ्यायची आहे. गॅस आपण मीडियम ठेवलेला आहे. वरून थोडं ग्रेव्हीत मीठ टाकूया. तर इथं बघू शकता मस्त ग्रेव्ही आपली ती तयार व्हायला लागली आहे. छान असं तेल सुटेपर्यंत बारीक गॅसवर आपल्याला ग्रेव्ही परतून घ्यायची. सतत आपल्याला ही ग्रेव्ही इथे हलवत राहायची. मस्त तेल सुटू लागले बघा ग्रेव्हीमध्ये. आता थोडी कोथिंबीर टाकूया वरून. इथं बघू शकता ग्रेव्हीला मस्त तेल सुटले. वरून थोडंसं आपण पाणी टाकू की जे जे करून आपल्या ग्रेव्हीला मस्त अशी शिजून तर येईल आणि मसाले पण आपले जळणार नाहीत. वरून त्याला थोडं 1-2 मिनटं आपण झाकण टाकूया. 2 मिनटं झालेत बघा, आता झाकण काढून बघू. छान अशी आपली तर्रीबाज ग्रेव्ही तयार झालेली आहे. तर बघू शकता तुम्ही आपला जो अंड्याला लागणारा मसाला आहे तो छान असा तयार झालेला आहे. आता मस्त तेल ह्याला सुटलेलं आहे बघा. आता जी अंडी आपण मसाला लावून फ्राय केली ती आपण ह्याच्यामध्ये सोडूया. तर बघू शकता तुम्ही अंडी आपण ह्याच्यामध्ये सोडून दिलेली आहे. त्यानंतर वरून थोडं आपल्याला 1 चमचा भर बटर टाकायचे की आपला जो अंडा मसाला आहे तो छान असा हॉटेलसारखा चवीला लागेल. वरून थोडी छान अशी ताजी कोथिंबीर टाकली आपण आणि हळूवारपणे आपल्याला ह्या ग्रेव्हीमध्ये अंडी मिक्स करायची. तर बघू शकता तुम्ही सुंदर आपला हे अंडा मसाला तयार झालेला आहे. आता थोडं वरून आपण ह्याच्यात पाणी टाकूया. जास्त पातळ आपल्याला बनवायचं नाही, असा घट्टसरच अंडा मसाला तयार करायचा आहे. 3 माणसांसाठी हा मी अंडा मसाला तयार केलेला आहे. तर परत आपण ह्याला 2 ते 3 मिनटं झाकण टाकून झाकण काढून घेऊया. तर बघू शकता तुम्ही, मस्त आपला अंडा मसाला तयार झाला आहे झटपट असा. तर इथं बघू शकता सुंदर असा आपला अंडा मसाला तयार झालेला आहे. आता आपण इथे एका प्लेटमध्ये काढूया. तर बघू शकता तुम्ही, तर इथे बघू शकता सुंदर असा आपला हा अंडा मसाला तयार झाला आहे. चपाती भाकरीसोबत किंवा भातासोबतही आपण हा लावून खाऊ शकतो. चवीला एकदम भारी होतो. तर असा अंडा मसाला तुम्ही नक्की करून बघा, खूप छान होतो. अगदी जर भाजीला काही नसेल तर हा छान अशी भाजी आपण तयार करून पटकन दोन्ही भाताबरोबर भाकरीबरोबर छान अशी ही चवीला लागते. आणि आजची जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.